नमस्कार शेतकरी मित्रांनो, 25 जानेवारीला आपण एक नवीन सिरीज सुरुवात केली होती, शेती निगडीत जोड व्यवसाय. तर या सिरीजचा आपला उद्देश हेच आहे की शेती निगडीत जोड व्यवसायांना आपल्याला जास्तीत जास्त प्रमोट करायचं आहे आणि त्यामुळे White Gold Trust आणि आमच्या पूर्ण टीमनी बरीचशी मेहनत घेतली आहे. 25 जानेवारीला आपला पहिला व्हिडिओ आला होता आणि त्याच्यात प्रचंड तुमच्या प्रतिक्रिया आलेल्या. आम्ही त्याच्यातले काही व्यवसाय सिलेक्ट केलेले आहेत आणि त्याची आता समोरची वाटचाल कशी राहणार, तर गेलेल्या ह्या पूर्ण महिन्याभरामध्ये किंवा आता अजून 15-20 दिवस हे वेगवेगळी टीम वेगवेगळ्या व्यवसायावर काम करते आणि त्याचे आम्ही डिटेल व्हिडिओ दोन भागामध्ये बनवून तुम्हाला 20 आपल्या येणाऱ्या काही दिवसातच आपण सुरुवात करणार आहे. तर त्याचं कुठले कुठले व्यवसाय आपण जे सिलेक्ट केलेले आहे त्याच्याबद्दल एक आपण बघू. तर सत्र पहिले मधील आम्ही निवडलेले व्यवसाय जे आहेत ते 19 फेब्रुवारीला म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी आम्ही शेतकरी उत्पादक कंपनी याचा व्हिडिओ आपण टाकणार आहे, ज्याचं पूर्ण अभ्यास राजेश घेवंदे यांनी केलेला आहे. यांच्याबद्दल या सगळ्या आपल्या टीमबद्दल तुम्हाला त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये इंट्रोडक्शन दिल्या जाईल आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तिथे दिल्या जातील, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट त्या कॅन्डिडेटला विचारून तुम्हाला पूर्ण तुमच्या प्रश्नाचे पूर्ण तुम्हाला उत्तर मिळतील. शेतकरी उत्पादक कंपन्यांबद्दल कसं फॉर्मेशन करायचं, तिचं कसं एस्टॅब्लिशमेंट होते आणि कसं व्यवहार होतात आणि कोणी चांगले केलेत कोणी वाईट केले याच्याबद्दल खोलात माहिती तुम्हाला सगळी भेटणार. त्यानंतर 20 फेब्रुवारीला रेशीम उद्योग नूतन घाडगे मॅडम याच्याबद्दल प्रेझेंट करतील. त्यानंतर 21 फेब्रुवारीला शेळी व्यवस्थापन अंकिता गायकवाड, 22 फेब्रुवारीला फुलशेती राहुल पताळे, 23 फेब्रुवारीला लॉन शेती उद्योग. लॉन शेती उद्योगाबद्दलही बऱ्याच जणांचे बरेच काही प्रश्न होते, ते आपले मोहन भोगेकर म्हणून प्रतिनिधी त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देतील. त्यानंतर 24 फेब्रुवारीला गोड्या पाण्यातील मोत्याची शेती, तर याच्याबद्दल वशिष्ठ तळेकर म्हणून त्यांचे येतील. 25 फेब्रुवारीला चिया बियाणे, चिया सीड्स, चिया बियाणे शेतीबद्दल तुम्हाला शुभम चौधरी यांची व्हिडिओ बघायला भेटतील. त्यानंतर 26 फेब्रुवारीला दुग्ध व्यवसाय महेश खरात, 27 फेब्रुवारीला सेंद्रिय शेती व सेंद्रिय खते बाळासाहेब सूर्यवंशी, 28 फेब्रुवारीला भाजीपाला नर्सरी रोपवाटिका शीतल शिंदे. त्यानंतर 29 फेब्रुवारीला गावरान कोंबडी पालन, बऱ्याच जणांचे प्रश्न होते त्यावर, तर ते अनिकेत काळमेघ. त्यानंतर 1 मार्च जेरेनियम शेती सतीश गाडवे. त्यानंतर 2 मार्चला लाकडी तेल घाणी उद्योग, तर आदित्य चिंचोलकर, त्याच्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ त्यांचे बघायला भेटेल. त्यानंतर 3 मार्चला ड्रॅगन फ्रूट पूनम नरवडे. आता हे जे उद्योग आहे याच्याबद्दल आम्ही बऱ्याचशा जे उद्योगाचे <clears throat> successful business persons आहेत, म्हणजे जे दोन भाग असतात उद्योगामध्ये, एक यश आणि अपयश, जे ज्यांनी एक्सपिरियन्स केलेले आहे किंवा अनुभवलं आहे, तर अशा सगळ्या व्यावसायिकांना आम्ही व्हिजिट देतो आहे आणि त्यांचे ज्या प्रामाणिक प्रतिक्रिया आहे त्या सगळ्यांवर आम्ही तुम्हाला खोलात जाऊन त्याविषयी सांगणार आहे. कारण कुठल्याही व्यवसाय करण्याच्या आधी त्याच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही बाजू आपल्याला बघायला भेटल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला समोरच्या वाटचालना करण्यात आपल्याला सोपं होतं. आता प्रत्येक व्यवसायाच्या दोन बाजू म्हणजे प्रोडक्शन आणि सेल्स, तर तुम्हाला दोन भाग व्हिडिओचे बघायला भेटतील प्रत्येक व्यवसायाबद्दल. तर पहिला भागमध्ये आम्ही प्रोडक्शन म्हणजे कुठल्याही व्यवसायात प्रोडक्शन कसं घ्यायचं आणि दुसरा भाग राहणार त्याचं सेल्स कसं करायचं, त्याची सेल्स कसं डेव्हलप करायचं. तर असे प्रत्येक व्यवसायाचे हे जेवढे पण आपण व्यवसाय मागे बघितलेत तर प्रत्येक व्यवसायाचे दोन भाग दिसतील आणि तुम्हाला व्हिडिओ ते सोपे जावे बघायला म्हणून आपण प्रत्येक जो व्यवसाय आहे तो दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. तर तुम्ही या व्हिडिओ मार्फत तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा उद्देश हेच होता की तुम्हाला पूर्ण कुठले व्यवसाय आपण घेतोय आणि पुढच्या सत्रामध्ये कुठले व्यवसाय घेणार हे आम्ही तुम्हाला लवकरच कळू. बऱ्याच जणांची मागणी कृषी केंद्र आणि अजून नवीन बरेच काही उद्योग आमच्याकडे नोंदणी केली आहे आणि त्याच्यावर काम चालू आहे. पण हे पहिले उद्योग ज्याच्यावर आम्हाला अभ्यास सोपा वाटला आणि जे आमच्या निगडीतले आहेत तर त्याच्यावर आपण काम सुरू केलं आहे आणि तुम्हाला एक प्रामाणिक माहिती देण्याचा संकल्पनेतून आम्ही हे व्हिडिओ आता येणाऱ्या 19 फेब्रुवारीपासून म्हणजे शिवजयंतीच्या दिवशीपासून आपण सुरुवात करत आहोत. तर मंडळी, या सिरीजला, या मालिकेला चांगल्यातल्या चांगल्यात तुम्ही सहकार्य करा आणि तुमच्या प्रतिक्रिया, चांगल्या प्रतिक्रिया किंवा वाईट प्रतिक्रिया जे काही आहे, तुम्हाला जे काही वाटते त्याच्याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आम्ही नक्कीच त्याच्यात काय चांगलं करता येईल ते त्याचा प्रयत्न करू. सगळी टीम, बरीचशी टीम याच्यामागे गेल्या 15 दिवसापासून लागलेली आहे. हा व्हिडिओ 25 जानेवारीला टाकला आम्ही, पण त्याच्या आधीपासून आम्ही काम सुरू केलं आहे आणि बऱ्याचशा व्हिजिट झाल्या त्यांच्या वेगवेगळ्या व्यवसायांना. तर लवकरच आम्ही हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणू आणि आम्ही आशा करतो की गरजूंना किंवा तुम्ही सगळ्यांनी हे व्हिडिओ योग्य ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे म्हणजे आमची पूर्ण जी मेहनत आहे ती कुठेतरी कामी येईल. हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि White Gold Trust चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा. Thank you.